चला, हे मी पाणी टाक आता हे केले.
तरी ते सकाळी लवकर दिशाला जायचं होतं म्हणून स्वयंपाक करून मी घेतला. तर बघा मी इथं मस्तपैकी मटकीची भाजी बनवते. त्याच्यामध्ये बघा मी तेलात कांदा, टोमॅटो, मिरच्या, सॉरी लाल तिखट, हळद, बाकीचे मसाले असं सगळं ला आलं लसणाची पेस्ट असं सगळं टाकून मी छान अशी भाजी बनवून घेतली. आणि एकीकडे लगेच दुसरीकडे चपात्या करून घेतल्या. आणि बघा अशी सुरुवात दिवसाची मी सुरुवात केली.
कसं काय मंडळी, मस्त मजा येत ना सगळ्यांना? सुप्रभात. आणि आजच्या दिवसाची छानशी सुरुवात मी करणार आहे. तर आज मी वेगळं काहीतरी करणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ, का काय काय करणार आहे ते बघत राहा. काय नाही, फक्त दोन इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत त्यासाठी. फक्त काय लागणार ते पण सांगणार आहे मी तुम्हाला आता. तर दाखवते मी काय आहे ते. आणि मग बघा, म्हणजे आपल्या बायकांसाठी ते खूप महत्त्वाचं आहे आणि सगळ्यांना ते यूज केलंच पाहिजे. आणि घरगुती आहे ते, मी घर घरातच बनवणार आहे. पण ते काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, चला. तर मी ते काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे आणि ते मी आत्ता लगेच सांगणार नाही आहे. तर मी हळूहळू एक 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 करून तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही गेस करा काय असणार आहे ते आणि मला कमेंट करून सांगा काय आहे ते. तर फार काही लागत नाही त्याला, फक्त दोन इन्ग्रेडियंट लागतात. तर ते कोणते इन्ग्रेडियंट लागतात ते तुम्हाला सांगते मी. तर चला बघूयात आपण कसं करायचं ते, काय करायचं ते. चला तर बघा मी इथे काय काय घेतलं आहे. फक्त हे घेतलेलं आहे गाईचं साजूक तूप एक वाटी घेतलेली आहे. एक आपल्याला पितळेचा तांब्या घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, बस. एक प्लेट घ्यायची आहे आणि एक चमचा घ्यायचा आहे. एवढंच लागणार आहे आपल्याला सामान. तर हे सगळं मी घेणार घेणार आहे. आणि आता याचं काय करायचं आहे ते बघणार, बघा आता मी काय करते ते. तर याचं एक जादू तयार होणार आहे, जादू. तर बघत राहा मग व्हिडिओ, आपल्याला काय काय लागणार आहे ते. आणि ही हे मी काय बनवते आहे, तुम्हाला वाटलंच असेल प्रश्न की हे काय आहे, याच्यापासून काय काय बनवणार आहे का, कुठला असा पदार्थ बनवणार आहे. तर हे मी बनवणार आहे घरगुती मॉइश्चरायझर. आपल्याला ह्या तुपापासून मॉइश्चरायझर बनवायचं आहे, जे खूप हेल्दी असतं आपल्या स्किनसाठी. त्यासाठी मी हे बनवणार आहे. आणि आयुर्वेदामध्ये तुपाला इतकी मान्यता आहे, खूप जास्त महत्त्व या तुपाला आहे, गाईच्या तुपाला. तर गाईच्या तुपापासून आपल्याला भरपूर फायदे मिळतात, त्याच्यामुळे त्याचं सेवन केलेलं, त्याच्यापासून काही गोष्टी जर तयार होत असतील तर ते आपण तर आपल्या रोजच्या वापरामध्ये किंवा रोजच्या उपयोगात जर त्या आणल्या तर त्याचं नक्कीच आपल्याला फायदे दिसतात. आणि हे सगळे फायदे कसे आयुर्वेदामध्ये लगेच तुम्हाला रूप येत नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं तुम्ही सेवन केलं तर त्याचा लगेच इफेक्ट तुम्हाला जाणवत नाही, पण त्याला हळूहळू जाणवतो. तर माझ्या घरातलं संपलं होतं मॉइश्चरायझर, तर मग मी म्हटलं चला आता ते मी करून दाखवते तुम्हाला कसं बनवायचं ते सांगते तुम्हाला, अगदी सोपं आहे. तर चला बघते मी. तर आपल्याला हे अशी प्लेट घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पितळेची पे प्लेट असेल तर वेल अँड गुड आहे, जर का माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हे स्टीलचीच प्लेट वापरते. एक खोलगट अशी प्ले मोठी प्लेट वापरायची आहे. आणि आपल्याला हे जे तांब्या जो आहे ना तो जास्त महत्त्वाचा आहे. तांब्या आपल्याला वापरायचाच आहे कुठल्याही परिस्थितीत. तर याच्यामध्ये भरपूर गुण असतात तांब्याच्या भांड्यांमध्ये, तर त्याचे फायदे वेगळे असतात, ते तो एक भाग वेगळाच झाला. तर हे जे आहे ना, हे जे मी तूप घेतले एक वाटी, तर हे तूप आपल्याला या प्लेटमध्ये सगळं काढून घ्यायचं आहे. तर हे तूप मी पा काढून घेते याच्यामध्ये, सगळं तूप काढून घेते मी. एक अगदी सोपं आहे, हळूहळू आपण करतो ना तसं तसं त्याचं चेंज होत राहतो कलर आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण यूज करतो ना तेव्हा खूप छान वाटतं. तर हे मी तूप सगळं काढून घेतले, चमच्याचं पण तूप काढून घेते मी. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त तुपाला वॉश करायचं आहे. आपल्याला पाणी टाकायचं आहे हे असं याच्यामध्ये, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फक्त ह्या तांब्याच्या साहाय्याने याला फक्त असं रोटेट करत राहायचं आहे. या म्हणजे आपल्याला हे तूप जे आहे ना ते आपल्याला वॉश करायचं आहे. आपल्याला असं पाण्यामध्ये ह्याला वॉश करायचं आहे आणि हळूहळू हळू असं छान रोटेट करत राहायचं आहे, रोटेट करत राहायचं आहे. आपल्याला हे हंड्रेड टाइम्स करायचं आहे, शंभर वेळा आपल्याला हे असं पाणी का टाकायचं आहे, परत काढायचं, टाकायचं, परत काढायचं, असं करत करत आपल्याला शंभर वेळा आपल्याला हे फिरवायचं हे तूप याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला वॉश करायचं आहे. हे तूप जे आहे ना ते वॉश करायचं आहे, ठीक आहे. तर मी आता हे हळूहळू सगळं करत करत दाखवते तुम्हाला. चला चला, हे मी पाणी टा आता हे केलेलं आहे, एकदा एकदा झालेलं आहे. आता हे मी पाणी काढून घेणार एका भांड्यामध्ये, ते काढून घेते मी आधी एका पातेल्यात. हे जे हे जे पाणी असतं ना, आपण हे जे वॉश केलं आहे ना तूप, ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे असं असं सगळं असं आपल्याला शंभर वेळा करायचं आहे. तर हे परत ह्याच्यामध्ये परत मी पाणी टाकणार ह्याच्यामध्ये आणि हे परत आपल्याला असं छान वॉश करायचं. हे बाजूचं पण जे आहे ना तूप ते पण घ्यायचं आहे मध्ये आणि असं छान वॉश करत राहायचं आहे. जवळजवळ हे शंभर वेळा करायचं आहे आपल्याला, ठीक आहे.
हे बाजूचं जे तूप असतं ते आपण या चमच्याच्या साहाय्याने मध्ये घेऊया. परत वॉश करायचं, असं छान रोटेट करायचं आहे. हे तांब्याचं तांब्याचा तांबा वापरायचं कारण हे की या तांब्याच्या तांब्यामध्ये तांबं जे हा जो धातू आहे याच्यामध्ये भरपूर गुणधर्म असतात, ते गुणधर्म आपल्या या तुपामध्ये उतरले जातात, त्याच्यामुळेच याच्यामुळे हेच आपल्याला वापरायचं आहे. तर हे परत मी दोन टाईम झालेलं आहे, आता ही तिसरी टाईम तिसरी वेळ आहे. तर हे परत मी वॉश करते आणि असं मध्ये मध्ये हे जे बाजूला झालेलं तूप आहे ना ते मध्ये मध्ये घेते, म्हणजे आपल्याला छान वॉश करता येईल. तर हे असं आपल्याला आता हे तिसरी वेळ आहे, तिसऱ्या वेळेतच आपल्याला बघा कलर कसा चेंज झालेला दिसतोय बघा. तर हे असं मध्ये घ्यायचं, परत पाणी पाणी असं मध्ये घ्यायचं आणि हे असं छान वॉश करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. तर ही तिसरी वेळ झाली, आता आपल्याला परत चौथी वेळ करत म्हणजे असं शंभर वेळा करायचं आहे. तर हे पाणी परत मी ह्याच्यावर टाकते. हळूहळू याचा कलर बघा चेंज होतोय, तुम्हाला दिसत असेल, या पाण्यामध्ये दिसत असेल तुम्हाला सगळं हे तूप. आता परत हे तूप आपल्याला परत वॉश करायचं आहे याच्यामध्ये. कलर कसा चेंज झालेला बघ बघ बघू शकता तुम्ही, सुंदर कलर येतोय याला. ज्यावेळी आपण घेतलं होतं तेव्हा बघा कलर असा फेंट येलो कलर होता, तर आता याचा चेंज झाला कलर. तर हे फोर टाईम झाले. हे परत मी पाणी याच्यात काढून घेणार, परत टाकायचं पाणी आपल्याला आणि हे असं करत राहायचं आहे आपल्याला सतत, शंभर वेळा करायचं आहे आपल्याला. त्यावेळीच आपल्याला ह्याचे गुणधर्म पूर्ण मिळतील आणि आपल्याला जे मॉइश्चरायझर हवं आहे ते आपल्याला मिळून जाईल. तर हे मी सर्व असं करत राहते, शंभर वेळा करत राहणार आहे मी. हे परत करायचं आहे, परत करायचं आहे, असं शंभर वेळा करायचं आहे. हे मी करत राहते, करत राहते, करत राहते.
चला, हे फाईव्ह टाईम झालेलं आहे. यातलं पाणी परत काढायचं आपल्याला याच्यामध्ये. ठीक आहे. आता मी परत हे जे तूप बाजूला झालं होतं ना ते परत मध्ये घेते. जसं आपण बाजारात क्रीम आणतो, मॉइश्चरायझरच्या क्रीम कशा असतात व्हाईट कलरच्या, लिटरली तसा कलर होतो याचा. आता परत आपण सिक्स टाइम्स, सहावी वेळ ही परत पाणी टाकलेलं आहे. परत आपण असंच वॉश करत राहायचं आहे, करत राहायचं आहे, करत राहायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला शंभर वेळा करायची आहे, तेव्हा जाऊन आपल्याला जे आपल्याला हवं आहे मॉइश्चरायझर छान ते मिळणार आहे. हे असं करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं आणि एकाच सिक्वेन्सनी करत राहायचं, एकाच रोटेशननी करत राहायचं. हं, चला, हे झालं सिक्स टाइम्स पाणी काढलं मी. परत आता परत टाकायचं पाणी. आपल्याला पाणी भरपूर लागणार आहे अजून, तर हे मी परत मध्ये घेते सगळं. चला, तर आता परत एकदा करत राहायचं. याला वेळ भरपूर लागतो. शंभर वेळा करायचं म्हणजे आपला हात दुखून जातो. त्यामुळे तुम्ही हळूहळू थांबून थांबून जसं तुमच्या एनर्जीप्रमाणे तुम्ही <laughs> तसं करू शकता. तर मी आता हे करत राहते आणि तसं तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता ह्याचा कलर, ह्या तुपाचा कलर बघा किती चेंज झालेला आहे. आपण घेताना कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे बघा. आता मी माझं ऑलमोस्ट टेन टाईम झालेलं आहे, तर हे अजून मला बरंच रोटेट करायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये अजून आल्मंड ऑइल असतं, एक आल्मंड ऑइल असतं आणि एक कोकोनट ऑइल पण असतं. तर याच्यामध्ये आपण कोकोनट ऑइल पण वापरू शकतो किंवा आल्मंड ऑइल पण वापरू शकतो. आता ह्या स्टेजला आलं की आपल्याला थोडेसे एक एक चमचाभर आपल्याला फक्त आल्मंड ऑइल किंवा कोकोनट ऑइल टाकायचं आहे. तर माझ्याकडे आल्मंड ऑइल नाही आहे, तर मी फक्त कोकोनट ऑइलच टाकणार आहे याच्यामध्ये. तर बघा, हे मी कोकोनट ऑइल टाकते. साधारण एक हातभर, एक एखाद चमचा आपल्याला टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये हे ऑइल टाकलेलं आहे. चला, तर मग आपण हे ही प्रोसेस करत राहू कंटिन्यू. तर मी आता जवळजवळ वीस ते बावीस वेळा झालेला आहे माझं करून. तर याचा शेप, याचा सॉरी शेपच म्हणते, याचा कलर चेंज झालेला आहे. अजून आपल्याला क्रीमी करायचं आहे, तर मी अजून याला रोटेट करतीयच आहे करतीयच आहे. तर करत राहायचं असंच, आणि खरंच खूप छान होतं, आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे आणि अँटी एजिंग आहे, अँटी इन्फ्लमेटरी आहे. ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मिळतात. आणि याच्यामध्ये विटॅमिन व्हिटॅमिन सी, ई आणि के हे हे पण असतं तुपामध्ये, त्याच्यामुळे पण आपल्याला बेनिफिट होतं आपल्या स्किनसाठी. आपला स्किन टोनसुद्धा छान ग्लो होतो, चेंज होतो, स्किन टोनसुद्धा एकदम छान होतो. म्हणजे ह्याचा जर रोज वापर केला तर, नाहीतर मग नाही क्वचित क केला आणि क मध्ये सोडलं असं नाही होत. तर नेहमी जर वापर केला तर याचा स्किन टोन पण छान इफेक्ट होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांची स्किन ड्राय आहे, ड्राय म्हणजे एकदम कोरडी आहे त्वचा, <clears throat> त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली हे जे तुपापासून आपण हे मॉइश्चरायझर जे बनवणार आहोत ना, ते ड्राय स्किनसाठी साठीच उपयोगात आहे. त्यांच्यासाठी म्हणजे काय म्हणतात त्याला, तेवढं पोषण तेव तेवढं भेटत नाही. माझी स्किनसुद्धा खूप ड्राय आहे, त्याच्यामुळं मी हे वापरत असते आणि हे पण करत असते. ज्यांची ज्यांची स्किन ड्राय आहे आहे ना, त्यांनी हे नक्की करून बघा. रात्री काय करायचं, सक रात्री रोज रात्री वॉश करायचा पहिला चेहरा, आपलं काम सगळं आवरलं की छान वॉश करायचा आणि त्याच्यानंतर त्याला कोरडा करायचा चेहऱ्याला आणि त्याच्यानंतर आपण लावायचं हे जे मॉइश्चरायझर आपण बनवतो ते लावायचं आणि त्याला पण छान मसाज द्यायची. जेव्हा आपण एक पाच मिनटाची मसाज देऊ शकतो रोज, पाच मिनटाची मसाज द्यायची आणि झोप तसंच झोपून जायचं. बाकी मग वॉश सकाळीच करायचा, असं करायचं. तर एकदम छान होतो चेहरा आणि आपला स्किन टोन पण चेंज होतो, आपली आपल्या चेह त्वचेला पण हेल्दी असं काहीतरी मिळतं, स्क्रीन मिळ मिळतं, ते पण होममेड, ते खूपच एकदम छान आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्यांची ज्यांची स्किन ड्राय आहे ना त्यांनी नक्की वापर क वापर करा आणि त्याचा रिझल्ट काय आहे तो मला नक्की सांगा. तर मी आता हे करत राहते करत राहते आणि मध्ये मध्ये तुमच्याशी बोलते सुद्धा, तर मस्त वाटते. <laughs> तर आता मी करते आणखी आणखी, तर करतच राहते करत राहते राहते ह्याला वेळ जातो, साधारण एक दीड तास जातो याच्यामध्ये आपला. तर हे करत राहायचं, पण हे आपल्यासाठी खूप छान आहे आणि होममेड असलं ना याच्यात काही कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत. मेन म्हणजे बाहेरच्या ग बाहेर कसं आपल्याला माहिती नसतं कशा पद्धतीने ते बनवलेलं असतं, काय काय त्याच्यामध्ये यूज केलेलं असतं, हे आपल्याला काहीच माहिती नसतं. तर त्याच्यामुळे हे बेस्ट ऑप्शन आहे असं मला तरी वाटतं. तर हे करत राहा, खूप छान आहे हे.
पद्धतीने माझं हंड्रेड टाईम झालं आणि बघा मस्त अशी क्रीम तयार झाली आणि मी ते एका जारमध्ये काढून ठेवते आहे आणि मस्त पॅक पॅक अशा जारमध्ये बंद करायचं, बंद करून ठेवायचे. तुम्ही इथं या फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असं एक क्रीम झालं आहे तयार.
तर अशा पद्धतीने मी आजचं जे काही मी मॉइश्चरायझर बनवलं आहे ते ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवलं आहे आणि इतकं सुंदर वाटतं ना, खरंच तुम्ही यूज करून बघा, तुम्हाला त्याचं बेनिफिट आणि त्याचे फायदे त्याचे फायदे वगैरे ते क म्हणजे वापरल्यानंतरच ते कळतं की आपण किती छान किती छान आहे ते हे सगळं. तर बनवायला थोडंसं अवघड आहे, म्हणजे ते फार रोटेट वगैरे करावं लागतं, तर असं आहे. तर मी आजचा जो
आई तू बोलत ना मला तर बोलव ना मग.
काय <laughs> मी बोलतीये ना, तर झाले.
राजवी ताई, दीदी ताई,
बरं राजवी ये इकडे, दीदी ये इकडे.
दीदी बोल मला.
तर इथे राजवी आलेली आहे. राजवीचं जेवण झालं.
दीदी दीदी
बरं आता हे दीदीचं दीदीचं जेवण झालंय आणि आता झोपण्याच्या मो मूडमध्ये आहे. तर बघा राजवी आता झोपणार आहे.
आणि माझे घर बघा, हे बघा,
तर राजवीचं जेवण पण झालेलं आहे. हां, आणि हे राजवीचं घर आहे बघा, मी असं असं करून दाखवते तुम्हाला.
दाखव, हे बघ,
ते बघा राजवीचं घर आहे. बघा कशी बसली आहे राजवी. राजवीचं घर किती सुंदर आहे बघा. तुम्हाला आवडलं का हे घर राजवीचं? मला कमेंट करून सांगितलं.
हा माझं घर आवडत पण आहे मला, असं बांधायला पण.
हम्म
हे बघा, हे बघ मी कसं बांधतोय.
हा, तिचा असा दरवाजा आहे ना, तो पण बांधायला असं वरती बांधू शकतो आपण.
आई खम खम मी कसं बांधते.
हा, राजवी बघ कशी छान बांधते बघा.
हे बघ माझं घर, घर माझं घर कसं बांधते बघा.
राजवीने जेवण पण या घरामध्येच बसून जेवण जेवण केलं.
पण मला बोलायचं नाही.
आणि आता ती तिचा घराचा दरवाजा कसा फोल्ड होतो आणि तो कसा आपण बांधू शकतो हे सगळं दाखवते ती. हा, छान आहे घर, सुंदर आहे तुझं. हा असं, हा अशी अशी ही गाठ मारायची आहे है ना.
हे बघा आता.
हे असं घर आहे राजवीचं, छान आहे ना. तर राजवीचं घर तुम्हाला आवडलं का मला सांगा कमेंट करून. हां, झालं राजवी?
ओ मॅडम थांबा, हे बघा होते आता.
ओ मॅडम, बर बर.
हे बघा असं करायचं, मग असं करायचं.
हां, तर राजवीचं आता घर छान झालंय बघा. राजवी, राज, ए राज, बर दीदी झालं?
काय दीदी बोल. काय नाही.
हां, अशा पद्धतीने आजचं मॉइश्चरायझर मी तुमच्यासोबत कसं बनवलं ते सगळं शेअर केलं आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला मी इथेच एंड करते. व्हिडिओ व्हिडिओला इथेच एंड करते मी. बाय कर, व्यवस्थित बोलायचं.
बाय.
बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.